ते 11 दिवस हा आपलेच सण आहे, त्याच्यामध्ये कुठेही विघ्न ना टाकताना आपण 11 दिवसानंतर रोडवर निघाल्यानंतर मुंबईमध्ये येऊन आपले हक मागू शकतात. पण जे कोर्टाने आदेश दिला आहे त्याला मान्य करणं हा एक हिंदुस्थानमध्ये राहणारा प्रत्येक नागरिकचं कर्तव्य आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
जरांगेंच्या या भूमिकेकडे?
मी एवढंच सांगू शकते की न्यायालयावर सगळ्यांचा विश्वास आहे. जेव्हा न्यायदेवता आपण जेव्हा ज्यांना म्हणतो आणि संविधान अनुसार जेव्हा देश चालत आहे, आपले कोर्ट जे ऑर्डर देतात, जे आदेश करतात, त्याचं पालन हा देशाचा प्रत्येक नागरिक करतो आहे. आणि ज्या संविधानाला घेऊन आपण जी मागणी करताय, जी आरक्षणाची मागणी करताय, त्याच संविधानानुसार जे कोर्टाने आदेश दिला, तर मला वाटते जे हिंदूंचे सण आहे, जे पूर्ण महाराष्ट्रात खूप उत्साहाने साजरं होतात, मुंबईमध्ये पूर्ण देशाचे लोक लालबागच्या राजाचे दर्शन करायला येतात, प्रत्येक ठिकाणी दर्शनाला जातात, खूप गर्दी असते, उत्साह असते. तर मला वाटते त्या मधात हा 11 दिवस सोडून आपण आपली मागणी परत रोडवर आणू शकतात. आपले मागण्याकरता आपल्याला संविधानाने हक्क दिलेला आपण बजावू शकतो. पण मला वाटते 11 दिवस हा आपलेच सण आहे, त्याच्यामध्ये कुठेही विघ्न ना टाकताना आपण 11 दिवसानंतर रोडवर निघाल्यानंतर मुंबईमध्ये येऊन आपले हक मागू शकतात. पण जे कोर्टाने आदेश दिला आहे त्याला मान्य करणं हा एक हिंदुस्थानमध्ये राहणारा प्रत्येक नागरिकचं कर्तव्य आहे.
रवी जरांगे असे म्हणाले की ज्यांनी घेणं देणं नाही ते देखील आमचा मोर्चा अडवत आहेत.
त्या गोष्टीबद्दल मी काही सांगू शकणार नाही, कोण त्यांचा मोर्चा अडवत आहे आणि कोण नाही अडवत आहे, कोण हिंदुत्ववादी आहे आणि कोणी नाही आहे, हा कोणी ठरवू शकत नाही. पण मी एवढंच सांगू शकते की 11 दिवस हा आपलेच सण आहे, तर 11 दिवस आपण हे चांगले उत्साहाने आपण साजरा केला पाहिजे, त्याच्यात कोणाचे माध्यमातून विघ्न नाही झाला पाहिजे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.